स्वागतम सुस्वागतम सर्व गणेश भक्तांचं मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत विठ्ठल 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 आव ऐक का विठ्ठल मी जरा कामात आहे तवा बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा आहो बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा हं होय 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 तू काही काळजी कि बाळाकडे लक्ष लागायचं अगं तू निवांत काम कर माझ्या बाळाकडे विठ्ठल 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 विठ्ठल

Io non posso dire che tu non sei un'altra cosa. Se tu non sei un'altra cosa, non posso dire che tu non sei un'altra cosa. Avete capito? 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 Avete comme une course de tête. Il a trouvé une petite passe comme une course en classe de course. Passe comme une course de tête. A moi y'a un petit qui est lost. T'as qui y'a un काय गुन केला काय गुन्हा केला सांग काय घडल माझ्या काय घडलं माझ्या पुढच्या पोराचा तुम्ही अजून मिठ विठ्ठल बाप तुम्ही कस बापला सांगते

कठीण प्रसंगी सुद्धा तू माझी साथ सोडली नाहीस गोरा भक्ती काय असते हे तू दाखवून तू खरो काहीच धन्य आहेस गोरा तू धन्य आहेस हा गे संती संधी बघ बघ संती बघ आपला इठ्ठ प्रत्यक्ष इट, आपला इटल आपल्याला भेटायला आलाय

तू सुद्धा धन्य आहेस स्वतःच्या लेकरासाठी तू देवाशी भांडायला मागे पुढे पाहिलं नाहीस